नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की काजू पुड्या बाहेर गेम खेळत बसलेले असतात. ते आपला गेम खूप एन्जॉय करत असतात. तेवढ्यात सूर्या बाहेर येऊन बघतो तर हे दोघं गेम खेळत असतात. तेव्हा सूर्या म्हणतो की काय हे आजकालच्या मुलांना करायचं, पाक मोबाईलच्या पायात वेडी झालेत. तेव्हा काजू पुड्या मोबाईलमधनं डोकं बाहेर काढून सूर्याकडे बघतात. सूर्या बाहेर चाललेला असतो. तेवढ्यात का पुड्या म्हणतो की ऐक ना दादा, मला तुला काहीतरी सांगायचं होतं. तेव्हा सूर्या म्हणतो की अरे बोल की, काय सांगायचं आहे तुला? तेव्हा तो म्हणतो की पण तू रागवणार नाहीस ना, ते आधी सांग. सूर्या म्हणतो अरे तू सांग तर खरं. त्यानंतर पुढे म्हणतो की मला असं वाटतंय ना, तुझा जो ॲक्सिडेंट झाला तो घातपात नसून ठरवून केलेला डाव आहे. सूर्या म्हणतो की अरे पण माझ्या जीवावर कोण उठेल, कोण का असं काहीतरी करेल, तुला उगीचच असं वाटतंय. त्यावर पुढ्या म्हणतो की तुला माहीत नाही का तुझं लग्न कुठल्या ह्याच्यात झालं आहे, ते डॅडी किती चिडलेत आणि ते काहीही करू शकतात. हे ऐकल्यावर सूर्याचं डोकं सटकतं आणि म्हणतो की हे बघ, काही झालं ना तरी डॅडी देव माणूस आहेत आणि ते माझ्या जीवावर कधीच उठणार नाहीत आणि ते माझा जीव घेतील असं हे कधी होऊ शकत नाही. तुम्ही काहीही बोलू नका, मी त्यांच्याबद्दल बोललेलं काहीच खपवून घेणार नाही. हे ऐकल्यावर काजू म्हणते की बरं ठीक आहे, तो नाही पण शत्रू शत्रू तर असं करू शकतो ना, तुला माहीत नाही का ते सरनोबत किती वेड्या डोक्याचे आहेत. हे ऐकल्यावर सूर्या म्हणतो की अरे पण शत्रू तरी असं का करेल, स्वतःच्या बहिणीच्या डोक्याचं कुकू का पुसेल तो, काहीही बोलू नका तुम्ही, असला विचार करणं बंद करा. तेव्हा ते दोघं त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात पण सूर्या त्यांनाच गप्प करतो. ते शत्रू आणि छत्री दोघंसुद्धा घरी येतात. तेवढ्या त्याची आई त्याच्या दारातच वाट बघत असते. शत्रू आणि छत्री दोघं घरात आल्यानंतर ते दोघं त्यांना अडवतात आणि म्हणतात की शत्रू, आम्ही जे ऐकलं आहे ते खरं आहे का? तेव्हा शत्रू म्हणते की शत्रू म्हणतो की कशाबद्दल बोलताय? तेव्हा त्याची आई म्हणते की हे सूर्याच्या ॲक्सिडेंटबद्दल जे आम्ही ऐकलं आहे ते खरं आहे का? तेव्हा शत्रू म्हणते का रे, बायकांचं न्यूज नेटवर्क किती स्ट्रॉंग आहे, आज अजून दोन तास झाले नाही तोपर्यंत ह्यांच्यापर्यंत खबर पोहोचली पण. तेव्हा त्या शांत बसलेल्या असतात. शत्रू म्हणतो की कोणी पोहोचवली खबर तुमच्यापर्यंत? त्या काहीच बोलत नाहीत. तो मोबाईलकडे बघतो आणि म्हणतो की हां, त्या मोबाईलनेच पोहोचवली असणार. सूर्याच्या घरनं फोन आला होता का? खरं सांगा, गेल्या वेळेस फोनच्या पायात तुम्ही मार खाल्ला, आत्ता जर डॅडींना कळालं ना तर उचलून घराबाहेर फेकतील. हे ऐकल्यानंतर त्या शांतच असतात. सूर्य शत्रू म्हणतो की आत्ताचा आवरा तुम्ही बंद करा हे मोबाईलपासून, किती वेळा सांगितलं तुम्हाला लांब राहावा, तरीसुद्धा तुम्ही त्या मोबाईलपाशीच असतात. आणि हो, त्या सूर्याला मारणं माझ्यासाठी अवघड नाही आहे, तो मच्छर आहे, मच्छर मच्छर मारायसाठी तर मी माणसं ठेवतो, त्याला मारणं माझ्या हाताची धूळ आहे. तो टाळी वाजवतो आणि मच्छर मारून फुंकल्यासारखं करतो. त्याच्या आईवडिलांना खरंच वाईट वाटत असतं. त्याची आई मान खाली घालून ऐकत असते. शत्रू पूर्ण तोऱ्यात त्यांच्यासमोरून निघून जातो. इकडं भागी एकटी झाडाच्या मागे रडत असते. त्या भाग्याला रडताना बघते आणि तिच्याजवळ जाते आणि म्हणते की भाग्या, काय झालं तुला, अशी का रडत बसली आहेस? भाग्या म्हणते की काही नाही वहिनी, तुला सांगू का, आमच्या दादाला काहीही झालं ना तरी मला रडायला येतं आणि मला दादाला काही झालेलं आवडतसुद्धा नाही. तुळजा म्हणते की अगं पण ते आहेत बरे, होतील चांगलं, तू काळजी नको करू आणि मी आहे ना, मला माहीत आहे त्यांना कसं बरं करायचं आणि आपण काय, आपण सगळे आहोत ना, आपण सगळे मिळून त्याला लवकर बरं करू. भाग्या म्हणते की आपण नाही, आम्ही आहोत, आम्ही त्याला बरं करू. तुळजा म्हणते की भाग्या तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा भाग्या म्हणते की वहिनी मला सगळं माहीत आहे, तुला राग येणार नसेल तर एक प्रश्न विचारू का? तुळजा म्हणते की विचार ना. तेव्हा भाग्या म्हणते की वहिनी तू का ओढलंस दादाला या सगळ्यात? तुझं सिद्धार्थवर प्रेम होतं ना, मग तुम्ही दोघांनी बघून घ्यायचं होतं काय करायचं ते. ह्या दादाला ओढायची काय गरज होती? तो लग्न झाल्यापासून रोज दिवसेंदिवस कुढत बसला, त्याला खूप त्रास होतो आणि हे मला नाही आवडत आहे. तुळजा म्हणते की हो भाग्या. तेव्हा भाग्या म्हणते की नाही वहिनी, तुझ्यासाठी त्यांनी काय काय केलं, डॅडींनी अख्ख्या गावासमोर त्याला मारलं, त्याचा अपमान केला आणि दादानी काय केलं, एक शब्दसुद्धा त्यांना उलटा बोलला नाही. पण दादाच्या वाट्याला काय आलं गं, सारखे त्याला त्रासच होतो ना, मला हे नाही आवडत. तेव्हा तुळजा म्हणते की हो भाग्या मला समजतंय, मला तुझ्यावर काय होतंय ते सुद्धा समजतंय. तुळजा भाग्याला म्हणते की बरोबर बोलतेस भाग्या, आत्ता तू जे बोलतेस त्यावरून मला कळतंय की सूर्याची किती फरफट होत आहे. मला मान्य आहे, हे आम्ही करायला पाहिजे होतं, पण मी तरी काय करणार होते तू सांग ना. मी काहीच करू शकत नव्हते. मी घर ह्या कुटुंबात जेलमध्ये अडकले होते, मला त्यातून बाहेर पडताच येत नव्हतं. माझ्या दोन आया होत्या, तू बरोबर म्हणतेस, माझ्यासाठी माझं पूर्ण कुटुंब आहे, माझं घर आहे, पण त्या घरातली माणसंसुद्धा माझ्यासाठी काहीच करू शकत नव्हते. माझ्या दोन आया पण त्यांचं डॅडींसोबत काहीच चालत नाही, कडे कोणीच नव्हतं. डॅडी डॅडींना आपल्या स्वतःच्या इज्जतीपेक्षा आपली मुलगीसुद्धा महत्त्वाची नव्हती. आणि शत्रू शत्रूचं काय घेऊन बसते, तो तर सेम डॅडींसारखाच वागतो. त्यामुळे मला यातून बाहेर काढण्यासाठी कोणीच नव्हतं आणि यासाठी मला सूर्याचा हात धरावा लागला. तिच्यासोबत घडलेल्या सगळ्या घटना भाग्याला सांगते की कसं ह्या लोकांनी मला असा त्रास दिला. भाग्यासुद्धा समजून घेते. इकडे ती भाग्याला समजवते आणि आपल्या आईशी बोलते. आईशी बोलून झाल्यानंतर घर रूममध्ये येते. तेव्हा सूर्या विचारतो की कशा आहेत त्या दोघीजणी, ठीक आहेत ना? तुळजा म्हणते की हो ठीक आहेत, पण त्यांची काळजी काही संपत नाही. सूर्या इमोशनल होतो आणि म्हणतो की हो, कारण काळजी करणाऱ्या तुझ्याकडे एक सोडून दोन दोन आया आहेत, तू खूप नशीबवान आहेस. तुळजा म्हणते की हो माझ्याकडे आहे आई आहे, पण तू का स्वतःला कमनशिबी समजते, तुझ्याकडे काळजी करणाऱ्या चार चार बहिणी आहेत आणि सूर्या अशा काळजी करणाऱ्या बहिणी सगळ्यांच्याच नशिबात नसतात. सूर्या म्हणतो की हो ते पण तेवढंच खरं आहे. तेव्हा तो म्हणतो की तुळजा सॉरी, मला माफ कर, मी आज पुण्याला नाही जाऊ शकलो. तुळजा म्हणतो की तुळजा म्हणते की काय सूर्या तू मला हे बोलून लाजवतोयस का? सूर्या म्हणतो की अगं मी जाणार होतो पण ती गाडी घसरली आणि त्यामुळे नाही जाऊ शकलो. असं कर, हा फोन घे आणि तू सिद्धार्थला सारखा सारखा फोन करत राहा. तुळजा म्हणते की नाही, मला त्या फोनची गरज नाही, हा फोन तुझ्यासोबत तुझ्यासोबतच ठेव, तू सारखा इकडून तिकडून फिरत असतोस, गरज लागली तर फोन करून मला कळवशील तरी. सूर्या म्हणतो की अगं नाही, मला कोणाचा फोन येणार आहे, तू ठेव. तेव्हा तुळजा काही करून फोन घेत नाही. सूर्या म्हणतो की अगं तू पण सेम माझ्या बहिणींसारखीच आहेस, काहीच ऐकत नाहीस. आणि तो दुकानात जायला निघतो.
इकडे सूर्याच्या बहिणी स्टूलवर चढून हंड्यातला फोन काढत असतात. हे त्यांचं सगळ्यात मोठं सिक्रेट असतं. त्या फोन काढतात. तिन्ही बहिणी खाली त्या धनूला हात देत असतात. धनू फोन काढते आणि फोन ऑन करते. तेव्हा भाग्या म्हणते की पण हे आपलं टॉप सिक्रेट आहे, तुळजाला कळालं तर ती दादाला सांगेल. तेव्हा धनू म्हणते की असं कसं, आपण तिलाही वापरायला देऊ ना, आपण तिला सांगू की हे तू तुझ्या दादाला सांगू नको, आपलं टॉप सिक्रेट आहे. आणि धनूचं ते इंग्लिश ऐकून ते तेजो म्हणते की अगं तुझं हे इंग्लिश ऐकून ना कानात तेल टाकावं असं वाटतं, प्लीज तुझं तू इंग्लिश नको बोलूस. धनू आपला फोन बघते. सगळ्या बहिणी बघतात की ती एकटीच फोन वापरते म्हणून सगळ्या बहिणी मागं लागतात. सगळे आपापली कारणं देतात आणि फोन वा वापरण्यासाठी सगळे हट्ट करत असतात. सगळीकडे खूप गोंधळ चाललेला असतो. तेवढ्यात तुळजा बघते की या अशा का भांडतात ते. तुळजा जाते तर त्या बहिणींची चढाओढ चाललेली असते. तेव्हा आता धनूच्या हातात फोन असतो. धनू तेजोकडे फोन देते, तेजो दुसरीकडे फोन देते. ते तुळजा म्हणते की नक्की काय झालं सांगा. तेव्हा ते म्हणतात की आमचा फोन नाही, आमचा फोन आहे. तुळजा म्हणते मग फोन काय करतो? तेव्हा भाग्या पुढे त्याने म्हणते की अगं हा आमचाच फोन आहे, पण दादाला आवडत नाही हा असला फोन वापरलेला. ते काय सोशल मीडियावर मुलं त्रास देतात, छेड काढतात, म्हणून त्याला आवडत नाही. तुळजा म्हणते की पण हे आहे काय आहे, काय गरज आहे ना की आपण बाहेर छेड काढतील म्हणून बाहेर जायचंच नाही, हे सूर्याचं चुकतं आहे, थांब त्याला येऊ दे, मी सांगते. भाग्या तिच्याकडून वचन करून घेते की प्लीज तू दादाला काही बोलणार नाही. तुळजा म्हणते की बरं ठीक आहे, एका अटीवर तुम्ही हा फोन मलासुद्धा वापरायला द्याल. ह्या ऐकल्यावर बहिणीसुद्धा खूप खुश होतात आणि म्हणतात हो हो हा मी तुला फोनसुद्धा देऊ, पण फोन वापरून झाल्यानंतर परत त्या हंड्यात टाकायचा. तुळजासुद्धा तयार होते. तुळजा आणि त्यांच्या बहिणीची एक चांगलीच टीम बनलेली असते. तेव्हा धनू म्हणते की बरं चला ह्या गोष्टीवर आपण एक सेल्फी काढूया आणि त्या सेल्फी काढतात. सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं. तुळजासुद्धा आपापल्या त्यांच्या घरात चांगली मिळून मिसळून गेलेली असते, पण तिला प्रत्येक परिस्थितीची जाणीव असते. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील.